तर रामकृष्ण हरी मंडळी, मी Rahul jadhav तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता पावसाला सुरुवात झाली आहे, तर आपल्या शेतीची कामं पण चालू झाली आहेत मित्रांनो. मी तर तुम्हाला दाखवतो आपण शेतीत काय काय पीक केले आहेत मित्रांनो. तर पहिलं पीक हे जे तुम्ही प्रत्येक सण उत्सवाला तुम्ही बाजारात जाऊन ते आणतात, ते काय मित्रांनो ते तुम्हाला दाखवतो मी. ते पीक आहे मित्रांनो झेंडू. बघा, आपण हा झेंडू लावला आहे मित्रांनो. हा झेंडू हे बघा, असा जे असं अशा पद्धतीने लागवड केली जाते झेंडूची. बघा, हा इथपासून इथपासून तर असा बघा इथपर्यंत पूर्ण हा बघा ते तिथपर्यंत असा एवढा 1 एकर झेंडू लावला आहे मित्रांनो. पावसाला सुरुवात झाली, आता आपल्या शेतीची कामं चालू झाली. त्याच्यात मस्त हिरवगार वातावरण आहे मित्रांनो. हे बघा, इकडं आपलं शेततळ आहे मित्रांनो. हे बघा, असे सगळे झेंडू हिरवगार मस्त आहे बघा. असं झेंडू झाड असतं मित्रांनो. अजून याला फुलं आले नाहीत म्हणून इथून असे कळ्या निघतात, मग त्याला फुलं येतात. हे बघा, इकडं पण असे इकडे दाखवते या झेंडूंना बघ कळ्या आल्यात बघा. याला अजून 15 एक दिवसात फुलं चालू होतील. हे बघा, हे बघा, एक कळ्या दिसते का, या कळ्यांनाच फुल येतं मित्रांनो. अजून 15 ते 20 दिवसात फुलं चालू होतील. मस्त हिरवं हिरवं वातावरण मित्रांनो. तर परत मी असं दाखवणारच तुम्हाला नंतर की आमच्या शेतीत कशी कशी कामे केली जातात, काय होतात. तर अजून म्हणजे शेतीचं अजून आता सुरुवात झाली, आता पाऊस पाणी झाला, सगळं हिरवं हिरवं मस्त. पावसाळ्यात असं इथं मस्त वातावरण असतं मित्रांनो, हिरवंगार. तर चला अजून दाखवतो काय काय आहे नगडी. तर मित्रांनो, काल रात्री आमच्याकडे खूप पाऊस झाला, मस्त एकदम जोरदार पाऊस झाला. हे बघा, तुम्हाला दिसत असं वल्ल वल्ल बघ, सगळे वल्लीकडे जमीन. हे बघा, आपले झेंडू किती भारी हिरवेगार दिसत आहेत मित्रांनो. तर हे बघा, इकडे आपले हे शेततळ आहे, त्याच्यावर मशीन ठेवलं आहे पाणी उपसण्यासाठी. तर आपण हे बघा याच्या कडाला असे झाडे लावले आहेत आंब्याचे. हे बघा, असे इथून सगळे असे असे झाडे लावले आहेत इथून तिथून सगळे आंब्याचे असे कडाला. म्हणजे कसं असतं, ही पडीत जागा असते, मग झाडं लावा मस्त. हे बघा, असे सगळे आंब्याच्याकडे असे झाड लावले आहेत आपण. इकडे बघा आपले असे झेंडू इकडे सगळीकडे.
पावसाळ्यात मित्रांनो वातावरण इतकं भारी असतं ना की एकदम मस्त वाटतं, हिरवगार सगळीकडे हिरवगार असतं, फुलं असतात. त्याच्यानंतर मग अशी रंगीत रंगीत फुलं येतात, तुम्हाला नक्कीच दाखवील. अजून नाही येते, आता पावसाला सुरुवात झाली. इकडे बघा, इकडे आपण कांद्याचं रोप टाकलं, अजून बारीक येते, आत्ताशी उतरायला लागले मित्रांनो. हे बघा असं असं उळं म्हणजे बी असतं ती याच्यात टाकावं लागतं आणि ते उगतं. मग हे बघा इकडे पण टाकलं, अजून बारीक आहे, थोड्या दिवसात मग मस्त होईल. हे बघा असं हिरवगार दिसतं बघा सगळं, एवढं उळं कांद्याचं आहे. तुम्हाला हा साठा कशाचा आहे मित्रांनो, तर हा साठा आहे. आपण इथं द्राक्षाचे बाग लावला होता, पण मग तो आपण यावर्षी मागच्या वर्षी तोडून टाकला, कारण की पावसामुळे खराब होत होता आणि भाव पण तसं मिळत नव्हता, खर्च जास्त होत होता, म्हणून तो आपण काढून टाकला. आणि त्याच्यात आपण आता दुसरं पिकं घ्यायचे, दोडके वगैरे, टमाटे वगैरे असं पिकं घ्यायचे मित्रांनो. असं एवढं असं इथून पूर्ण असं. आणि इकडं आपली नदी मित्रांनो, इथून म्हणजे काय लय मोठी नदी नाही, छोटीच आहे, तरी दाखवतो तुम्हाला कशी आहे नदी. अजून पाणी नाही तिला, अजून एवढे मोठे पाऊस झाले नाही, अजून 2-3च पाऊस झाले सगळे. अजून जास्त पाऊस झाले का मग तिला पाणी येईल नक्कीच. दाखवतो इकडून अशी हे बघा, या वावरात अशी सऱ्या ओढून ठेवल्यात, म्हणजे काय होतं वावर नंतर तयार करायला सोपं जातं, कडक होत नाही, गवत उगलं का मग ते वखरण्यासाठी सोपं जातं. असं हिरवगार मस्त होतं. हे बघा इकडे दाखवतो तुम्हाला नदी. हे बघ इकडे आपली नदी आहे, तर असं इकडून जायचं. हे बघा आपण आलो नदी. हे बघा असं इथून रस्ता केला आपल्या खाली, आपलं एक शेत आहे, तिकडून जाण्यासाठी रस्ता केला इथं, इथून असा रस्ता आहे, म्हणजे ही नदी आहे अशी. ही बघा असं असं हिरवगार गवत उतरलं, अजून पाणी नाही त्याच्यामुळं गवत हिरवगार मित्रांनो. हे बघा इकडं अशी इथून इथून म्हणजे ती अशी तिकडून अशी डोंगर, तिकडून अशी वात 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 तिकडून अशी इकडे जाते. हे बघा इकडे पण पुढे पण दाखवतो तुम्हाला. हे बघा इथून अशी पूर्ण अशी नदी, इथून लय मोठी नाही पण उन्हाळ्यात नसतं पाणी, पण पावसाळ्यात फुल पाणी असतं तिला. मग इकडं आपलं चिच झाड आहे मित्रांनो, हे बघा तिला अजून चिचा नाही, फुलं लागले तिला, येतील अजून थोड्या दिवसात चिचा येतील. असं रस्ते आहे. हे बघा इकडं तर पावसाळ्यात हेच असतं मित्रांनो, की उन्हाळ्यात म्हणजे एकदम असं उन्हाट वावर पडेल असतं, पण पावसाळ्यात एकदम हिरवंगार असतं, एकदम मस्त वाटतं. आता शेतीची कामं चालू झाली, आणखीन मग मजा येईल मित्रांनो. आमच्याकडे कोणकोणती पिकं घेतली जातात, कशी कशी कामं केली जातात हे पण दाखवणार आहे. तर आपलं इकडं सगळं हे आपलं इथून तर असं एवढं रान आहे इकडं सगळं. हे बघ, तिकडं आपलं ते घर आहे, तिथून तर असं एवढं हे रान आहे. बघ इकडं मी पहा, इकडे झेंडू आणि इकडं कांदे लावायचे ठेवायचे आणि तिकडं ते पण झेंडूचं आहे. तिकडं मका पण टाकली. आणि अजून मग खाली एक आपलं रान आहे, खाली तिकडे एक रान आहे, ते अजून काय तिकडे गेलो नाही. तिकडून असं नदीनं आपण नदी दाखवली तर नदीनं तिकडे जावं लागतं. तिकडे गेलो का मग नक्कीच तुम्हाला दाखवेल की हे तिकडे पण आपलं खूप मोठी पट्टी आहे मित्रांनो. तिकडे आपल्याला कांदे लावायचे, मग तिकडे पण ओळं टाकायची. इथं टाकलं या वावरासाठी, मग तिकडे पण टाकू आपण. तर अशा पद्धतीने आहे मित्रांनो आपलं. चला, झेंडू, हे बघा, हे फुलं.